dhananjay munde भगवान गडावर गेले, तिथे मुक्कामी राहिले. दुसऱ्या दिवशी गडाचे महंत नामदेव शास्त्रींनी थेट धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला. धनंजय मुंडेंच्या मागे भगवान गड उभा असल्याचं सांगितलं आणि खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा हात नाही असंच एक प्रकारे त्यांनी संदेश दिला. शिवाय santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींची मानसिकता तपासा, गावातील भांडणं होती, त्या आरोपींनाही मारहाण झाली अशी वक्तव्य त्यांनी केली. त्यावरूनच नामदेव शास्त्रींवर टीकेची झोड उठली आहे. त्यावरच anjali damania यांनी थेट नामदेव शास्त्रींनाच काही गोष्टी सांगितल्यात.
काल माननीय namdev shastri यांनी अनेक माध्यमांना इंटरव्ह्यूज देखील दिले आणि बहुतेक इंटरव्ह्यूज मी बघितले आणि त्यानंतर मला खरंच वाईट वाटलं, कारण ते सुरुवातीच्याच काही वाक्यात म्हणाले की मी त्यांचे डोळे बघितले, त्यांचं अंतःकरण बघितलं. तर आम्ही dhananjay munde या व्यक्तीविरुद्ध नाहीच लढत आहे. आम्ही मंत्री dhananjay munde यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून केलेल्या चुका नाही म्हणतायत, पण गुन्हे जे त्यांच्या हातून घडलेत त्याच्या विरुद्ध पुराव्यानिशी बोलतोय. आणि म्हणूनच मी dhananjay deshmukh, जे santosh deshmukh यांचे भाऊ आहेत, त्यांच्याकडे जी अख्खीच्या अख्खी कॉपी दिली आहे, जी सीजेंना मी पत्र लिहिलं आणि त्याच्यात सगळे जे पुरावे लावले होते ते पूर्ण पुराव्यानिशी त्यांनी तुमच्याकडे भगवान गडावर उद्या यावं, तुम्हाला त्या कॉपीज दाखवाव्या आणि ते पुरावे देखील दाखवावे म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे की आपल्यापर्यंत ते पेपर्स पोचवण्याची व्यवस्था मी करणार आहे. तर आम्ही जे बोलतोय की त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केला आणि अनेक गोष्टी केल्या, हा त्यातला पहिला भाग. दुसरं म्हणजे त्यांच्या शासकीय निवासस्थानी जे 19 जून रोजी जी बैठक झाली होती, ज्याच्यात अवादाचे लोक होते, AIचे होते, काही सिक्युरिटीचे लोक होते, तर असं असताना तिथे बसून जर खंडणीचा व्यवहार नक्की झाला असेल तर हे dhananjay munde यांच्या आशीर्वादानेच त्यांच्या शासकीय बंगल्यात झाला आहे म्हणून आमचा आक्षेप आहे. आणि खरं तर त्यांच्यावर सुद्धा मकोका लागावा अशी मागणी आपल्याकडनं व्हायला हवी होती. वाईट वाटतंय की आपण त्यांचं समर्थन करताय आणि त्यांना थेट भगवान गडाकडनं पाठिंबा मिळाला आहे. ते स्थान अतिशय पवित्र आहे आणि आम्ही म्हणजे पांडुरंगाचीच मी विनंती करते की त्यांना नैतिकतेच्या आधारे त्यांनी तेवढं तरी जाण व्हावी आणि त्यांनी त्यांचा राजीनामा लवकरात लवकर द्यावा.
तर anjali damania यांनी भगवान गडावर पुरावे पाठवणार असल्याचं शास्त्रींना सांगितलंय. दिवंगत santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh आपल्याला उद्या भेटायला येणार आहेत, त्यांच्याबरोबर मी हे पुरावे पाठवत आहेत, कृपया ते पाहावे अशी विनंती करत anjali damania यांनी आपला व्हिडिओ ट्विट केलाय. नामदेव शास्त्रींच्या या वक्तव्यावर देशमुख कुटुंबीय नामदेव शास्त्रींची भेट घेण्यासाठी भगवान गडावर जाणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे देशमुख कुटुंबीय भेटल्यानंतर namdev shastri काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच dhananjay munde यांना पाठिंबा देत असताना santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींची मानसिकता, गावातील भांडणं यावरून त्यांनी केलेलं वक्तव्य यावरून ते देशमुख कुटुंबियांना काय उत्तर देतात ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. एकूणच नामदेव शास्त्रींची वक्तव्य, देशमुख कुटुंबियांचं भगवानगडावर जाणं आणि दमानिया यांचं हे ट्विट याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.